अर्जुनाची थोडीशी कॉलर टाईट आहे. अर्जुनाला अभिमान झालेला आहे. काय अभिमान झालाय अर्जुनाला? म्हणे माझ्या भावाने, माझ्या दादानी, कोण? युधिष्ठिर महाराज की एवढा मोठा राजसूय यज्ञ केला म्हणे, किती मोठं सोनं त्यात वापरलं गेलं, तूप वापरलं गेलं आणि एवढे साधू संतांना दान केलं म्हणे त्यांनी. असा दानी या पृथ्वीवर होणे नाही. माझ्या भावाने एवढं दान केलं म्हणे. भगवान श्रीकृष्ण म्हटले, अर्जुना अरे उगच अहंभाव बाळगू नको म्हटले, याच्यापेक्षाही मोठे दानी लोक या जगात आहेत म्हटले. अर्जुन म्हणला दाखवा मग कोण आहे, मी तर नाही म्हणू शकत म्हणे. माझ्या भावाने म्हणे सोन्याच्या ताटामध्ये खाल्लं संतांनी म्हणे, आणि जाताना इतकं दान दिलं, इतकं दान दिलं की नेता येईना त्या साधू संतांना, ब्राह्मणांना, ते तिथंच टाकून गेले म्हणे. इतकं दान माझ्या भावाने केलं म्हणे युधिष्ठिर महाराजांनी. बर, मग म्हणले ठीक आहे. मग त्यांनी गेले तिकडं, भगवंतांनी ब्राह्मणाचं रूप घेतलं, अर्जुनाला सुद्धा ब्राह्मणाचं रूप घ्यायला लावलं भगवंतांनी. दोन्ही ब्राह्मण बनून एका राजाकडे गेले. यमराजांना बोलवलं. यमराजांना म्हटले तुम्ही सिंहाचं रूप घ्या. यमराजांनी सिंहाचं रूप घेतलं आणि हे तिघ जण निघाले. हा सिंह, हे दोन ब्राह्मण निघाले. मजल दर मजल करत असं नाही म्हणणार मी, कारण ते लगेच पोहोचले तिकडं. कुठं? मयूरध्वज राजाकडे पोहोचले. आणि मयूरध्वज राजाच्या महलामध्ये गेल्यानंतर दरवाजामध्ये उभा राहिले आणि मयूरध्वज राजाला म्हणले, भिक्षाम देई, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. साधू संत आले की मग लगेच पाय धुवायला पाहिजे, आरती करायला पाहिजे आणि बरंच काही सत्कार सन्मान करायला पाहिजे. अतिथी देवो भव. मग ते साधू आले आणि साधू आल्यानंतर दोन ब्राह्मण आणि एक वाघ. त्यांनी वाघाला पाहिलं, सिंहाला पाहिलं. त्या सिंहाला पाहिल्यानंतर तो सिंह स्वतः शांत होता आणि त्यांच्याबरोबर चालत होता त्या ब्राह्मणांबरोबर. मग ते म्हटले, तुम्ही दोन्ही तर सात्विक ब्राह्मण आहातच, पण हा काही साधारण ब्राह्मण नाही म्हणले तुम्ही. तो राजा बोलला, कारण तुमच्याबरोबर सिंह चालतो याचा अर्थ तुम्ही फार महान भक्त असा आहे असं दिसतंय म्हणे मला. तर आपलं स्वागत आहे आमच्या नगरीमध्ये, आईये पधारी. स्वागत केलं त्यांचं आणि आतमध्ये बोलवलं आणि त्यानंतर म्हटले मग आता आपण भोजन करावं. ठीक आहे म्हटले, मी भोजन करतो, पण एक कंडिशन आहे म्हटले, आम्ही दोघं कृष्णटेरियन आहे. आम्ही दोघं इथून पुढे काय म्हणायचं, व्हेजिटेरियन म्हणायचं, आता समजलंय तुम्हाला. आम्ही फक्त प्रसादच ग्रहण करतो म्हणे. पण आमचा जो तिसरा मेंबर आहे त्याला मात्र रस्सा लागतोय म्हणे, कारण तो काय व्हेजिटेरियन, तो नॉन व्हेजिटेरियन आहे. तो जो सिंह आहे त्या सिंहाला म्हणे मांस लागतं म्हणे, मांस.
मग राजाला प्रश्न पडला. मग राजाने विचार केला, कारण राजाने गीता वाचली होती. म्हणजे ठीक आहे, वाघाचं आहार मांस आहे, त्यामुळे जरी मी यांना काही कोंबडी बकरी मारून दिले तरी काही मला पाप लागणार, काही हरकत नाही म्हणे, मी तुम्हाला राज्यामध्ये लगेच मारून त्यांना देतो म्हणे तुम्हाला. ए म्हणले, हा वाघ काय साधारण नाही, सिंह काय साधारण नाही म्हणले. काय याला म्हणले मनुष्याचंच मांस लागतं म्हणे. आता मात्र राजाच्या अंगावरती काठा आला. म्हणजे मनुष्याचं मांस म्हणल्यानंतर राजा हतबल झाला आणि राजाला काही सुचेना. मग ते ब्राह्मण म्हणले मग ठीक आहे, तुमच्या होत नसेल तर आम्ही जातो, कारण आम्ही तिघं एकदमच जेवतो म्हणे. म्हणजे आम्ही पण नाही जेवणार म्हणले आता इथं आमच्या वाघाला नाही. नाही तसं नाही, कारण धर्माचं पालन करणं, तुकाराम महाराज सांगतायत की कुठेही खंड नाही पडला पाहिजे. धर्म पालन करणं किती महत्वाचं लक्षात घ्या. अतिथी देवो भव, एक देवच भगवंत आल्याप्रमाणे आपण आदरातिथ्य करायला पाहिजे. हे तर साक्षात ब्राह्मण वैष्णव होते, किती मोठं पाप लागेल. म्हणून त्या राजाने काय केलं, म्हणले ठीक आहे मांसाचं देतो म्हणले. मग असं म्हणले नाही जावा रे राज्यातला एखादा माणूस पकडून आणा आणि त्याला द्या म्हणले नाही. ते राजा होता, करू शकत होता, पण इतर जीवाची हत्या कशाला म्हणे, मी माझंच मांस देतो म्हणे. स्वतःच मांस देणारा शिबी राजा सुद्धा या देशामध्ये झालेला आहे म्हणले, बरोबर आहे का? तर या मयूरध्वज राजाने काय केलं, ते मांस जे आहे माझं देतो म्हणले. पण त्या वेळेला ते म्हणाले आहा, तुमचं मांस चालणार नाही. का? तुम्ही म्हातारे झालेला आहात म्हणे, तुमचं जे हाड आहेत ना हे म्हणे कठीण झालेले आहे. आमचा जो वाघ आहे, हा सिंह आहे, जो कोणी आहे हा म्हणे म्हातारा झालेला आहे, त्याचे दात हलायला लागलेले आहेत, त्यामुळे त्याला मऊ मांस पाहिजे म्हटले, कवळं मांस पाहिजे म्हटले. तेवढ्या त्याची पत्नी आली, ती पत्नी म्हटले मग माझं मांस घ्या. नाही नाही नाही, हे पण चालणार नाही, अतिशय कोमल आणि मऊ मुलायम मांस पाहिजे म्हटले आमच्या वाघाला. बर ठीक आहे. आणि म्हणे तुझं ज्याच्यावर जास्त प्रेम आहे अशीच व्यक्ती पाहिजे ती म्हणे. या जगामध्ये सर्वात प्रिय व्यक्ती कोण आहे तुला, अशीच व्यक्ती पाहिजे म्हणे. अर्थातच त्या मयूरध्वज राजाला एक छोटासा 5 ते 6 वर्षाचा मुलगा होता, ताम्रध्वज. त्याच्याकडे सगळ्यांची नजर गेली आणि मग ते म्हणले ठीक आहे. त्यांना कळालं की हे मुलाला मागतायत. आणि ही सगळी चर्चा, बायको म्हणते मी मरते, तो राजा म्हणतो मी मरतो, आणि हे ब्राह्मण तर स्वीकार करायला तयार नाही. वाघाला इकडे भूक लागली, सिंहाला भूक लागली इकडं, तो डरकाळ्या फोडतोय.
ही सगळी चर्चा तो लहान बालक ऐकतोय मंडळी. ते लहान बालकावर किती संस्कार केले होते आई वडिलांनी, धर्माची शिकवण त्याला कशी दिली होती. 5 ते 6 वर्षाचा बालक तो ताम्रध्वज म्हणला, बाबा तुम्हीच मला शिकवलेलं आहे म्हणे की अतिथी आपल्या घरी आलेला माघारी नाही गेला पाहिजे, तो प्रसन्न होऊनच गेला पाहिजे म्हणे आपल्या घरून. तर म्हणे मी तयार आहे मरायला. 5 ते 6 वर्षाचा मुलगा म्हटला. आणि मग ते म्हणले ठीक आहे. ते ब्राह्मण म्हटला की तुमचा जो मुलगा आहे त्याचं 2 भाग करा म्हणे, आणि त्याचा जो उजवा भाग आहे तो उजवा भाग म्हणे खायला द्या म्हणे आमच्या या सिंहाला. त्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, त्यांना काही कळेना, इतकं जीवापाड एकुलता एक मुलगा होता त्यांचा. पण धर्माचं पालन प्रथम करायचं आहे, लक्षात घ्या मंडळी. धर्म टिकला तरच आम्ही खरं जगलो. स्वतः किती जरी आपण कमाई केली आणि कितीही नाव कमवलं, सगळं झिरो आहे धर्माच्या पुढे. हे धर्माचं रक्तामध्ये घुसायला पाहिजे. धर्म प्रधान आहे, धर्मासाठी विकले जाऊ नका, धर्म सोडू नका. त्या बालकाला सुद्धा 5 ते 6 वर्षाच्या बालकाला सुद्धा माहित होतं की धर्म किती प्रधान आहे. माझ्या वडिलांनी तो बाबांनाच म्हटला, बाबा तुम्हीच मला शिकवलेलं आहे म्हणे धर्माचं रक्षण करण्यासाठी. आज आपल्यावर हे वेळ आलेली आहे तर धर्माचं रक्षण केलंच पाहिजे म्हणे. आणि मग मयूरध्वज राजाने एक तलवार घेऊन आले, आतमध्ये गेले आणि त्या पती पत्नीनी मिळून ते मुलगा जो आहे तो मुलगा कापायला सुरू केलं. 2 भाग करायला सुरू केले त्या मुलाचे. एक उजवा भाग द्यायचा होता त्या वाघाला, सिंहाला खायला. त्यावेळेला तो मुलगा हळूच म्हटला, आई आणि बाबा तुम्ही तुमच्या कानामध्ये 2 मिनिट थांबा म्हणे. तो घरामध्ये गेला, कापूस घेऊन आला आणि कापसाचे बोळे करून तुमच्या कानामध्ये घाला म्हणे, कारण कापताना अर्थातच माझ्या तोंडातून आवाज पडणार म्हणे बाहेर, किंचाळणार मी, तर तो आवाज ऐकून तुम्हाला त्रास होऊ नये म्हणे, तुम्ही कान बंद करून घ्या आणि मग मला कापा. आणि मग तलवार आणली त्या राजाने, त्यांचं 2 भाग केले त्या मुलाचे, जिवंतपणे त्या मुलाचे 2 भाग केले आणि मग एक भाग त्या वाघाला खायला दिला, सिंहाला खायला दिला. मग तो वाघ आणि ते सिंहाने ते खाल्लं आणि त्यानंतर मग तो राजा रडायला लागला. कोण? मयूरध्वज. आणि मग त्यांनी ते भोजन वाघानं पहिल्यांदा खाल्लं, सिंहाने खाल्लं आणि मग नंतर ते शुद्ध कृष्णटेरियन व्हेजिटेरियन प्रसाद त्या 2 ब्राह्मणांना दिला. आणि त्या 2 ब्राह्मणांना दिल्यानंतर ते ब्राह्मण म्हणले, आम्ही हत्याराच्या हातचं खात नाही म्हणले. तू एका मनुष्याचा वध केलेला आहे म्हणे, तुझ्या हातचं आम्ही खात नाही म्हणे. अहो तुम्हीच तर सांगितलं म्हणे आम्हाला हत्या करायला. नाही म्हटलं, आम्ही खाऊ, आम्ही शुद्ध वैष्णव आहोत म्हणे, आम्ही अशा हत्या केलेल्या लोकांच्या घरी खात नाही म्हणे.
त्यांना प्रश्न पडला, आता काय करायचं? आणि तो रडत पण होता. आणि ते म्हणले, रडणाऱ्या लोकांच्या हातचं तर आम्ही अजिबात खात नाही म्हणे. तुम्ही रडताय का? कारण तुम्हाला दुःख झालेलं आहे, तुमचा मुलगा गेलाय म्हणून. तेव्हा तो राजा फार छान उत्तर दिलं त्या राजाने. अहो म्हणले, मी रडत त्यासाठी नाही म्हणे, मला आनंद झालाय की आज आमचे संत लोक खुश झाले म्हणे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे झालं. मी त्यासाठी रडत नाही की माझा मुलगा गेलाय म्हणून मी रडत नाही, मी रडतो यासाठी म्हणे माझा मुलगा जाताना रडत होता. का? कारण माझा मुलगा दुःखी होता जाताना. का? तर म्हणे माझा मुलगा 5 ते 6 वर्षाचा म्हणत होता की बाबा मी किती दुर्दैवी आहे की मनुष्य जीवन तर मला भेटलं, पण संतांना प्रसन्न करण्यासाठी माझं पूर्ण शरीर कामी लागलं नाही. संतांनी फक्त सांगितलं अर्धच शरीर सिंहाला द्या, माझं जर दुसरा उजवा भाग जर खाल्ला द्या वाघाने, पण डावा भाग जर लागला असता संतांच्या सेवेमध्ये तर माझ्या मनुष्य जीवनाचं पूर्णत्व झालं असतं बाबा. म्हणून तो जाताना त्याची अंतिम इच्छा होती की माझं पूर्ण शरीर त्या सेवेमध्ये लागावं, पण तेवढं घडू शकलं नाही बाबा. मग ही अंतिम इच्छा माझ्या मुलाची होती म्हणे की पूर्ण शरीर संतांच्या सेवेत लागावं, आणि ते होऊ शकलं नाही, याचं दुःख मला झालंय म्हणून मी रडतोय म्हणले. माझा मुलगा गेलाय म्हणून मी रडत नाही म्हणले. काय विचार आहे, काय धर्म आहे, याला म्हणतात उच्च विचार. आणि आमचे विचार असे नाहीये. आम्ही थोडं जरी काय म्हणलं, कोण ते सुमित आमचा येत होता, पुन्हा तर गाडीला हात केला त्यांनी आणि त्याला म्हणले मंदिरात सोडा म्हणले. कुठे चाललाय म्हणले, कृष्ण मंदिरात चाललोय म्हणले. मग तो त्या गाडीत बसला, म्हणला तुम्ही पण चला, फार सुंदर मंदिरात दर्शन करा. नको बाबा म्हणले, तिथं गेला संन्यास घ्यायला लागेल. याचं वय 50च्या पुढे गेला आहे, ह्याला आम्ही संन्यास घ्यायला होतो. भारतामध्ये थोडंफार काय असलं की लगेच लोक संन्यास घ्यायला लागतोय म्हणते. संन्यास, अरे एवढा सोपा शब्द वाटला का संन्यास? तुझ्या 1000 पिढ्या गेल्या तरी संन्यास भेटणार नाही तुला. तेवढी लायकी आहे का तुझी संन्यास घ्यायची? संन्यासाला एकदम स्वस्त करून सोडले लोकांनी, सहज बोलतात संन्यास संन्यास संन्यास. संन्यास असा भेटणार आहे? तुमची लायकी आहे का? आरशात तोंड बघा जरा. संन्यास घ्यायची ब्रह्मचारी व्हायची लायकी आहे का तुमची? नाही. पण लोकांना भीती आहे की संन्यास संन्यास. असे काही लोक आहेत इथे की ते 1000 जन्म जरी माझ्या पुढे बसले तरी ते संन्यास घेऊ शकत नाही, पात्रताच नाही त्यांची. आमचा धर्म फार मोठा आहे मंडळीनो, या धर्माची तत्व फार मोठी आहे. आणि जो असा धर्माने जगला ना तो खरंच जगला, त्या जीवनातला आनंद वेगळा आहे. त्या मयूरध्वज राजाने आपल्या मुलाचं बलिदान केलं संतांच्या सेवेसाठी, धर्माचं पालन केलं आणि रडायला लागला. तेव्हा भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन जे ब्राह्मण होते म्हणून आले होते, दोन्ही प्रकट झाले. भगवंतांनी दर्शन दिलं आणि इतक्यात आतून तो लहान मुलगा पळत आला, बाबा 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 म्हणून. मुलगा पुन्हा जिवंत झाला. सर्वांना भगवान श्रीकृष्णांचं दर्शन झालं. हा आमचा धर्म आहे. आम्ही करतो का एवढा?